वृद्धाश्रम असावेत की नसावेत किंवा वृद्धाश्रमाची कल्पना ही योग्य आहे किंवा नाही, किंवा आज आजच्या काळामध्ये वृद्धाश्रमाची गरज खरोखर आहे का, आणि असलीच तर वृद्धाश्रम कसे असावेत किंवा तिथल्या ज्या तिथं जे वृद्ध राहतात किंवा वयस्कर लोक राहतात त्यांच्याकडून वृद्धाश्रमाने काय अपेक्षा करावी किंवा वृद्धाश्रमाने तिथली एकंदरीत रचना कशी असावी याबद्दल एक चर्चात्मक कार्यक्रम आम्ही इथं एक आदर्श कुटुंब श्रीयुत अतुल दिघे, त्यांच्या मातोश्री इंदुमती दिघे आणि त्यांच्या सौ रीना दिघे यांच्या स समवेत आम्ही चर्चा केली आणि त्यावरून आम्हाला असं समजलं की वृद्धाश्रम असावेत पण ते योग्य रीतीने त्याची रचना.
माणसाची निर्णय क्षमता रिटायरमेंट नंतर नष्ट होते, कारण त्याला निर्णय करायला काही शिल्लकच ठेवत नाही. ही वाईट परिस्थिती आहे. त्याचप्रमाणे तिच्या शारीरिक क्षमता ह्या वयाबरोबर जरी कमी होत असल्या तरी कोणतंही काम टाळायचं नाही, सतत कष्ट करायचे. बऱ्याचदा वृद्धांबद्दलचा आदर जो असतो त्या आदरापोटी आम्ही त्यांना तू हे करू नकोस, तू ते करू नकोस, कशाला करतेस, ही आपली प्रेम माया चांगली आहे, पण ती प्रेम माया त्या व्यक्तीला शारीरिक श्रमापासून बाजूला ठेवते आणि तिच्या शारीरिक क्षमता नष्ट करायला लागते. हेही आपण टाळलं पाहिजे. सेवा करणे, सेवा देणे ही भूमिका वृद्धांच्या बाबत अजिबात असू नये. त्यांनी स्वतःचं सर्व करावं, शक्य तितके निर्णय स्वतःचे स्वतः करावे, हे त्यांनी कर, करा, हे त्यांना करायला देण्यातून आपण त्यांना अधिक चांगलं जगायला मदत करणार आहोत.
हे काय?
दुसरी गोष्ट अशी की आमच्या समाजामध्ये शारीरिक श्रमाबद्दल एक चुकीची भूमिका आहे की शारीरिक श्रम तुम्ही करू नका, शारीरिक श्रम हे कमीपणाचे मानले जातात.
पडशील ना.
या उलट शारीरिक श्रम करण्यातूनच माणसाची प्रकृती चांगली राहते. जो जे वांछिल तो ते लाहो, हे आमची संस्कृती आहे, आम्हाला ते सांगितलं गेलेलं आहे. ते एकमेकाबद्दल मनात बाळगण्यातनं संघर्ष राहत नाही, व्यक्ती व्यक्तींमधले संघर्ष राहतात. त्याचं कारण जो जे वांछिल तो ते लाहो हे आम्ही मान्य करत नाही. आम्ही दुसऱ्याबद्दल सहानुभूती बाळगणं, दुसऱ्याचंही समजून घेणं आणि दुसऱ्याला जगण्याकरता स्पेस तयार करून देणं. अलीकडच्या तरुण पिढीचा हा जो शब्द आहे त्याच्यापासून आम्ही वृद्धांनी शिकलं पाहिजे की दुसऱ्याकरता स्पेस तयार करून घेणं.
स्पेस.
त्याचाही जीव आहे, त्यालाही जगायचं आहे, त्यालाही सन्मानानं जगता आलं पाहिजे. हे दुसऱ्या माणसाबद्दल जेव्हा आम्ही मनामध्ये बाळगायला सुरुवात करू तेव्हा आमच्यामध्ये संघर्ष होण्याची काही परिस्थिती राहणार नाही. आणि त्यामुळं वृद्ध लोक, आम्ही आता खरं तर ती तीन वृद्ध आहोत, म्हणजे माझ्या पत्नीचं वय चौसष्ट आहे, माझं सहासष्ट आहे आणि आणि माझ्या आईचं वय एक्क्याण्णव आहे, पण आम्ही एका छताखाली कोणतेही वादविवाद न होता राहू शकतो याची शिकवण जी आम्हाला आईनं तिच्या कर्तृत्वातनं वागण्यातनं दिलेली आहे त्याच्यामुळे हे शक्य झालेलं आहे.
<laughs> नाही, आणि मुख्य म्हणजे वृद्धांना आपण रिस्पेक्ट दिला तर त्यांना आपण पिढीला तर ते आपल्याला देईल.
आणि मला असं वाटतं की काम करत राहणं, बौद्धिक श्रमही करत राहणं आणि दुसऱ्याबद्दल आत्मीयता, प्रेम, द्वेष नसणं हे जर आम्ही जर करायला लागलो तर आम्ही सुखानं जगू शकणार आहोत. त्या दृष्टीनं आपण सर्वांनी विचार करूया. मी एक ज्येष्ठ नागरिक या नात्याने हे बोलत आहे, अनुभव जो आला तो सांगत आहे, माझं स्वतःचं ह्याच्यात काही नाही आहे. अनेकांनी जे आपल्या भोवती घडताना दिसतं त्याच्यातून आपण शिकलं पाहिजे.
हल्ली बरीचशी मुलं आपल्या घरात आई वडिलांना आपल्याला शक्य नसतं किंवा नोकरीनिमित्त आपण आई वडिलांना ठेवू शकत नाही, त्यामुळे वृद्धाश्रमात नेऊन ठेवतात आणि वृद्धाश्रमात त्यांना चांगलं ट्रीटमेंट मिळते, त्यांना चांगलं खायला मिळतं, प्यायला मिळतं, पण त्यांना तिथं थोडक्यात कशी ट्रीटमेंट मिळ मिळते किंवा वृद्धाश्रम असावेत किंवा नसावेत आणि तिथं कशी त्यांची पद्धत असावी ह्याबद्दल जरा तुम्ही आम्हाला एक दोन शब्द सांगा.
वृद्धाश्रम ही अपरिहार्य अशी गोष्ट समाजात तयार झालेली आहे, कारण कामानिमित्त मुलांना लांब जावं लागत आहे, तेव्हा तुझ्या आईवडिलांना तूच बघ वगैरे आपण त्यांचं मानसिक टॉर्चर करणं हे चुकीचं आहे. आपण वृद्ध झालो म्हणजे आपण काय संपलो नाही, आपण रिटायर झालो म्हणजे आपण संपलो नाही. पण अलीकडे वृद्धाश्रमांची जी रचना आहे त्याच्यामध्ये त्या वृद्धाश्रमातील लोकांना कोणत्याही जबाबदाऱ्या नाहीत अशा पद्धतीनं ते एकत्र राहतात आणि त्यातून छोटे छोटे त्यांचे जे इगो आहेत ते इगो भडकून उठतात आणि मग त्याच्यातून क्लॅशेस तयार होतात. मैत्रीपूर्ण जर जगायचं असेल तर एकत्रित श्रम करण्यातून जे मैत्रीपूर्ण धागे तयार होतात ते व्यक्तींच्या इगोमुळे सहजासहजी डिस्टर्ब होत नाहीत अशी परिस्थिती असते. त्याच्यामुळं वृद्धाश्रम म्हणजे आम्ही त्यांना तिथं ठेवायचं, त्यांची सर्व सेवा करायची, ही जी कल्पना आहे ही कल्पना अतिशय चुकीची कल्पना आहे. याच्यामध्ये आम्ही त्या माणसाला आमच्यावर डिपेंडंट बनवतो, त्याचप्रमाणे त्याला पंगू बनवतो. तर माणूस हे सतत कामात असण्यातच चांगलं राहील हे लक्षात घेता वृद्धाश्रमाची रचना ही सर्वांनी मिळून ते घर चालवणं, हे आपलं घर आहे या भूमिकेतून ते घर चालवणं ही असली पाहिजे असं मला वाटतं.
असं हां.
आणि त्या पद्धतीनं या संस्था या आपण संघटित करायचा प्रयत्न केला पाहिजे.
आणि त्याचे त्यांचे श्रम हे त्यांनी ज्याचे त्याला करू दे, म्हणजे तुम्ही त्यांना पंगू बनवू नका आणि काळजी घ्या, पण त्यांना त्यांचे श्रम त्यांनी बनवू द्या.
होय.
आणि मुख्य म्हणजे अगोदर एक एक तर वृद्धाश्रमात नसावाच, कारण ज्यांनी त्यांनी आपापल्या घरामध्ये जरी आपल्या आईवडिलांना समजा स्वतःला शक्य नसेल तर आपण त्यांची सेवा करण्यासाठी एखादा व्यक्ती ज्या ठेवू शकतो किंवा ते ज्यावेळी बेड रिटर्न होतील किंवा ज्या ते कुठलाही परिश्रम करूच शकणार नाही काम, त्यावेळी आपण त्यांना एखादा सेवा करण्यासाठी माणूस ठेवा, आपण आपल्या घरातच ठेवावं त्यांना शेवटपर्यंत, की जेणेकरून त्यांना एक आपल्या
होय. हे हे
हा, नाही.
माणसाच्यात राहण्यात समाधान मिळेल.
हे तुम्ही म्हणता हे तुम्ही म्हणता त्याच्यामध्ये एक प्रश्न असा आहे,
नाही या
हां.
आमच्याकडं रेहाना नावाच्या एक महिला येत असतात, त्या मदत करतात आईला आमच्या.
डोमेस्टिक.
माझ्यासमोर असा प्रश्न आहे की आमच्या आईला पेन्शन आहे, आम्ही आर्थिकदृष्ट्या सुबत्तेत आहोत, त्याच्यामुळं तुम्ही जे सांगताय ते शक्य आहे.
हम्म. हम्म.
उद्या रेहानाचं वय झालं आणि तिचे हातपाय हालेन झाले तर मग तिला आम्ही तिच्या घरामध्ये नोकर ठेवू शकू का?
बरोबर, ठेवू शकत नाही, बरोबर नाही, ज्याने बरोबर जिथं शक्य असेल तिथं.
आपल्याला संपूर्ण समाज म्हणून विचार करावा लागेल. फक्त सुबत्ता ज्यांच्या घरामध्ये आहे त्यांचा वृद्धाश्रमाचा प्रश्न आहे. वृद्धाश्रमाचा प्रश्न हा सामाजिक प्रश्न झालेला आहे आणि राष्ट्रीय पातळीवर आमच्या वृद्धांची आम्ही काळजी घेण्याची रचना निर्माण करण्याचा प्रश्न आहे.
होय
ती रचना आज आम्ही निर्माण करू शकलेलो नाही. वृद्धाश्रम ही वस्तुस्थिती आहे, आम्ही ते टाळू शकणार नाही. आम्ही आम, हे आमचं घर म्हणजे एक वृद्धाश्रमच आहे आणि कोण बाहेरनं आलं तरी आम्ही त्याला यात सामावून घेऊ, घेणार नाही असं नाही.
होय. <laughs>
पण मग मानसिकता त्या व्यक्तीची कशी झाली पाहिजे, तर मला सर्व सोयी दिल्या जाणार आहेत ही असणार नाही, तर आम्ही सर्व मिळून आमच्या घरातलं काम करणार आहोत, ही जर मानसिकता असेल तर ती व्यक्ती आमच्यामध्ये सहजासहजी मिळेल.
असं नाही, म्हणजे हे घर सर्वांचं आहे आणि आपलंच आहे असं प्रत्येकानं मानलं पाहिजे.
हा, असं तर वृद्धाश्रमच आहे, आमचं घर एक वृद्धाश्रमच आहे, पण ते वृद्धाश्रम म्हणजे आम्हाला सोयी पुरवणे असं त्याचं स्वरूप असता कामा नये.
बरोबर,
आम्ही सर्व सक्रिय राहणार आहोत, आमचं काम करणार आहोत आणि आवश्यक गोष्टी आमच्या आम्हाला मिळ मिळू शकल्या पाहिजेत, इतपतच त्याची रचना असली पाहिजे. म्हातारे झालो आणि आमची सेवा करा ही अतिशय वाईट मानसिकता आहे, त्या व्यक्तीला नष्ट करणारी मानसिकता आहे आणि त्याच्यामुळे त्याचा विरोध केला पाहिजे.
हे चुकीचं आहे. हां. हम्म. आणि आणि जोपर्यंत शारीरिक क्षमता आहे तोपर्यंत ज्याचं त्यानं काम स्वतःच करावं, म्हणजे त्या.
आता याच्यात मी एक असं सांगू इच्छिते की प्रत्येकाची फिजिकल कॅपॅसिटी सारखी नसते, वेगळी असते.
हां बोला. वेगळी असते. हां, वेगवेगळी असते.
ओल्ड एजमध्ये सुद्धा वेगवेगळं असतं.
हो हो
आमची आई म्हणजे she is an extreme example, सगळे तसे नसतात.
बरोबर.
हां, तर अशा वेळेला प्रत्येकाने आपल्या कुवतीप्रमाणे जे कष्ट जमेल तेवढं, ते एक झालं.
होय.
दुसरं मी असं सांगू इच्छिते की तुम्ही म्हणाला की वृद्धाश्रम नसावेच, मी त्याला हंड्रेड पर्सेंट सहमत नाही आहे.
हं.
कारण आपण आपल्या पुढच्या जनरेशनवर किती भार द्यायचे.
हां,
आपल्यापैकी बऱ्याचशा कुटुंबातली मुलं बाहेर परदेशी वगैरे आहेत, त्यांचे काय प्रॉब्लेम्स आहेत ते त्यांना माहित आहे.
ते आहेतच प्रश्न. त्यांना नाही, त्यांना निश्चितच वृद्धाश्रमाशिवाय पर्याय नाही.
परदेशी काय मेट्रो सिटीज वगैरेमध्ये आहे, ते नाही आपल्या पॅरेंट्सना घेऊन जाऊ शकत.
होय. नाही, आणि त्यांना पर्यायच नाही आहे, ते काय प्रश्न.
त्यांना पर्यायच नाही आहे. त्यामुळे अ, आता दिघे सरांनी दुसरं एक अ, आमच्या रेहानाचं एक्झाम्पल सांगितलं, तर असाही मोठा वर्ग आहे अ, जे फायनान्शियली इतकं वेल हां नाही करू शकत, तर त्यांचं जरा वेगळं होणार आहे, यांचं वेगळं होणार आहे.
हां. हो हो. आणि फायनान्शियली ते करू शकत नाहीत किंवा सांभाळू शकत नाही. होय.
मला वाटतं की अ, समाज असं ह्याच्याकडे बघायला लागला आता, जसं तुम्ही बघताच आहे असं पुण्यात मी बघितलं, माझ्या चुलत सासूबाई होत्या, परांजपे स्कीम म्हणून काढले त्यांनी वेगळी, तीन चार आहेत त्यांचे स्कीम्स.
हो हो. हां, हो होय.
तर तिथे असं त्यांनी फ्लॅट सिस्टीम वगैरे केली, प्रत्येकजण आपापल्या कॅपॅसिटीप्रमाणे ते फ्लॅट घेतलेले आहे, स्वतःच्या घरात राहतात आणि ग्राउंड फ्लोअरवर ग्राउंड फ्लोअरवर सगळी सोय आहे.
होय. तिथं फ्लॅट घेतात आणि स्वतःच्याच घरात राहतात. हम्म.
म्हणजे तिथे डिस्पेन्सरीज आहे, मेडिकल दुकानं आहेत, त्याच्यानंतर कॅन्टीन्स आहे आणि असं जे काही मदत लागते ओल्ड एजमध्ये फोन करून बोलून घेतलं आणि असं तर तसं पण आहे.
हो हो. हो. ती त्यांना त्या कॅम्पसमध्ये सगळे अवेलेबल आहे आणि म्हटलं तर स्वतःच्या घरात त्या राहिल्यासारखं त्यांना समाधान पण आहे.
तर ते हां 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 अंडर the सेम रूफ ते हां, तर who can afford it can go for that असं आहे. त्यामुळे असं सगळं ते समाजच बदलत चाललाय ना, राहायची वगैरे स्टाईल वगैरे, तर वृद्धाश्रम नसावाच असं मी म्हणणार कसं नाही होणार.
नाही, अशा टाईपचं असावं की तुम्ही सांगताय तसं.
हां,
हिनं हिनं बोलता बोलता एक जे तत्व सांगितलं ते मी थोडंसं अधोरेखित करतो.
हां. हां.
ती असं म्हणाली की प्रत्येकाला त्याच्या गरजेप्रमाणे, हे तिनं फार चांगलं सांगितलं.
हां. हो, हां, बरोबर.
हा, दुसरी त्याची बाजू अशी आहे की प्रत्येकाकडून त्याच्या कुवतीप्रमाणे, माझ्याकडे दहा हजार रुपये आहेत आणि तिच्याकडं हा हा माझ्याकडे दहा हजार रुपये आहेत, मला अमुक काम करता येतं, तिच्याकडे पन्नास हजार रुपये आहेत आणि तिलाही ते काम करता येतं,
होय. हां, त्याच्याप्रमाणे त्याच्या त्याला आकार चार्जेस तसे लावावे. होय. म्हणून येतं.
तर दोघांनी करावं.
तर दोघांनीही काम करावं हे महत्वाचं आहे.
दोघांनीही केलं पाहिजे. होय होय.
आणि गरजेप्रमाणे पैसा माझा आहे तो मी तेवढाच हे करून ठेवीन आणि त्याला देणार नाही, ही ही सुद्धा भावना जी आहे ती वृद्धांनी त्या भावनेतनं बाहेर पडण्याचा प्रश्न तयार होतो.
होय. होय होय. असं चुकीचं आहे. बाहेर हो हो.
दिलं पाहिजे, समाजाला गरज आहे.
नाही, आणि थोडक्यात म्हणजे समानता पाहिजे सगळ्या गोष्टीमध्ये, जर समानता आली.
हा, बरोबर आहे. आणि हे फार महत्वाचं एक तत्व तत्ववेत्यांनी मांडलेलं आहे की प्रत्येकाकडून गरजेप्रमाणे, प्रत्येकाला गरजेप्रमाणे आणि प्रत्येकाकडून त्याच्या कुवतीप्रमाणे, असा समाज म्हणून विचार आमच्याकडे होत नाही आहे.
हां. होत नाही, होत नाही.
तो वृद्धाश्रमात होईल असं आम्ही मान मान मानता कामा नाही पटकन, पण ते जर आम्ही वृद्धाश्रमात करू शकलो तर ते अतिशय सुखी वृद्धाश्रम होईल.
मान मानता नाही, बरोबर आहे, बरोबर. करू शकलो तर निश्चित
आयडिया.
यशस्वी वृद्धाश्रम होतील ते आणि एक आदर्श वृद्धाश्रम होतील, बरोबर आहे.
हा हा सुखी वृद्धाश्रम होईल तो. त्या पद्धतीनं विचार करावा.
अशा प्रकारे दिघे फॅमिलीशी चर्चा केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की वृद्धाश्रम असावेत, पण तिथे वृद्धांना देखील त्यांच्या कार्यक्षमतेप्रमाणे त्यांच्याकडून त्यांची त्यांची कामं करण्याची त्यांना संधी द्यावी आणि ज्या उत आर्थिक उत्पन्न लक्षात घेऊन त्या त्याप्रमाणे त्यांची वृद्धाश्रमाची आक फी देखील किंवा चार्जेस देखील त्याप्रमाणे आकारावेत. म्हणजे कमी उत्पन्न गटाचा एखादा वृद्ध तिथे आला तर त्याला शारीरिक कष्टाची कामं देणे आणि जास्त उत्पन्न असणाऱ्यांना कमी कष्टाची कामे देणे असं फरक न ठेवता सर्वांना समानतेने तिथे वागणूक द्यावी आणि अशा प्रकारे वृद्धाश्रम चालवावे. त्याची रचना वृद्धाश्रमाची अशी असावी. आणि अगदी ज्यावेळी ज्याच्याकडे कोणीही घरातील व्यक्ती लक्ष देण्यास नसेल किंवा ज्यांची मुले परदेशी परगावी आहेत आणि आपल्या आईवडिला वडिलांच्याकडे ते लक्ष देऊ शकत नाहीत, अशाच वेळी फक्त त्यांना वृद्धाश्रमात
मी विनायक V S K Paryatan YouTube channel आणि मुख्य करून ज्येष्ठ नागरिकांचे आनंदी जीवन.
दाखल करण्यात यावं आणि असे वृद्धाश्रम असावेत.